पातेलं घेतले, हे 2 वाटी ताक ह्यात घालून घेते आणि बेसन पीठ पण घालते. चांगलं फेटून घ्यायचं, डिक्या नाही झाल्यापर्यंत. थोडीशी हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि आलं आणि मिरची बारीक करून आपल्याला आवडेल तेवढंच घालायचं. पीठ तयार झाले. आता एक भांडं घ्यायचं, ह्याच्यावर मी चाळणी ठेवला आणि गाळून घ्यायचं. म्हणजे वरचं आलं आणि मिरची घातल्या ना ते असं वडी करताना येत नाही मध्ये. हे बघा असं झालंय. हे आता खराब करायचंय. कडेला पीठ लागलंय ते काढून घेऊया आपण. आता मी कुकर घेतलाय. कुकरला मध्यम आचेवर 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि याच्यावर झाकण लावून ठेवायचं, कारण कुकरचं पाणी नाही पडलं पाहिजे. तेल घातले, तेल गरम झालं. तेल गरम झालं की मोहरी ती चांगली तडतडली की जिरं घातले बघा. 4 ताटं झालेले आहेत. त्याच्यावर ना आपण खोबऱ्याचा चव घालून घेऊया. आता ह्याला फोडणी घालूया तेलाची. जिरं मोहरीची फोडणी केली थोडे थोडे घालून घ्यायची आणि ह्याला 2-2 इंचावर असं कट करायचंय.